नमस्कार. विनोदाच्या अचूक टायमिंगसाठी ओळखले जाणारे आणि संस्मरणीय सहाय्यक भूमिकांसाठी प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ अभिनेते बंका जनार्दनन यांचे दुःखद निधन झाले आहे. मध्यरात्री त्यांची प्राणज्योत मालवली. बऱ्याच काळापासून ते आरोग्याशी संबंधित समस्यांमुळे त्रस्त होते. दोन हजार तेवीसमध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आल्यानंतर आरोग्याच्या अनेक समस्या जाणवू लागल्या. वयाशी संबंधित आजारामुळे त्यांची प्रकृतीही हळूहळू बिघडत गेली. त्यांनी पाचशेहून अधिक चित्रपट आणि अनेक टेलिव्हिजन कार्यक्रमांमध्ये काम केले होते. त्यांची कारकीर्द ही चार दशकांहून अधिक काळ चालली. त्यावेळी त्यांनी विनोदी आणि वडील या दोनही भूमिका साकारल्या, ज्यामुळे ते मनोरंजन जगताचे एक सुप्रसिद्ध स्टार बनले होते. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने त्यांच्या असंख्य चाहते व सहकलाकारांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या दिग्गज विनोदी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.